कि अ, दिल्ली जीत गए हैं और बहुत ही अ, ऐसे नंबर से जीत गए की which is mind blowing. तर त्याचा खूप आनंद आहे.
छावा पिक्चर रिलीज होणार आहे पुढच्या आठवड्यामध्ये. छावा पिक्चर.
हो हो संभाजी महाराज.
त्यामध्ये संभाजी महाराज नृत्य करताना दिसून आलेले ट्रेलरमध्ये.
अच्छा.
त्याचा वाद वाद झाला त्या तुम्ही तुमच्या काय प्रतिक्रिया?
हां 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 मी त्याचं ट्रेलर पाहिलेला नाही आहे, पण आपण जर बायोग्राफी कोणची तरी रिफर करून जर ते के बनवलेलं आहे तो पिक्चर, कोणची ना कोणची बायोग्राफी त्यांनी रिफर केली असेल तर त्या हिशोबाने त्यांनी केलं असेल तर त्यात काही इश्यू नाही आहे. आणि बाकी जर काही उल्लंघन झालं असेल तर we have the censor board already in place. त्यांनी जर क्लिअर केलं तर it is good, नाही केलं तर ते प्रॉपरली ते कट करून आपल्या पुढे आणतात. की अ, दिल्ली जीत गए हैं और बहुत ही अ, ऐसे नंबर से जीत गए की which is mind blowing. तर त्याचा खूप आनंद आहे.
छावा पिक्चर रिलीज होणार आहे पुढच्या आठवड्यामध्ये. छावा पिक्चर.
हो हो संभाजी महाराज.
त्यामध्ये संभाजी महाराज नृत्य करताना दिसून आलेले ट्रेलरमध्ये.
अच्छा.
त्याचा वाद वाद झाला त्या तुम्ही तुमच्या काय प्रतिक्रिया?
हां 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 मी त्याचं ट्रेलर पाहिलेला नाही आहे, पण आपण जर बायोग्राफी कोणची तरी रिफर करून जर ते के बनवलेलं आहे तो पिक्चर, कोणची ना कोणची बायोग्राफी त्यांनी रिफर केली असेल तर त्या हिशोबाने त्यांनी केलं असेल तर त्यात काही इश्यू नाही आहे. आणि बाकी जर काही उल्लंघन झालं असेल तर we have the censor board already in place. त्यांनी जर क्लिअर केलं तर it is good, नाही केलं तर ते प्रॉपरली ते.